कारण मोठ्या प्रमाणात चालू आहे. तुमची काय मागणी आहे?
मला कालच एका वर्तमानपत्रामध्ये मी पाहिलं, फोटोसाईट पाहिलं, अल्मेडा चौकच्या इथे एक ठाणे वैभव उत्तरी चौक लिहिलेला आहे. परंतु मला सांगायचं आहे की आम्ही गेली दहा वर्ष दिवंगत कामगार नेते चांगो शिंदे यांचा दोन हजार चौदा रोजी असीम गुप्ताने एक नामांतरांचा क्रिकेटला प्रस्ताव मंजूर केलेला आहे. वीस डिसेंबर दोन हजार पंधराच्या महासभेच्या अजेंड्यावरील विषय आहे, वर्तमानपत्रामध्ये आलेला. परंतु हा विषय सदर लोकल बॉडीमधील काही प्रतिनिधींनी, जे मुख्य प्रतिनिधी आहेत, यांनी जाणीवपूर्वक स्थगित ठेवला. चांगो शिंदे यांचं ठाणे महानगरपालिका आहे, ग्रामपंचायती, नगर परिषद, नगरपालिका ते महानगरपालिकापर्यंत मोठा हातखंडा आहे. विविध योजना राबविणे, कामगारांना नोकरीधंदा देणे, कामगारांना घरं देणे, इथपर्यंत मोठा सहभाग आहे. मोर्चे आंदोलन असो, कामगारांचे प्रथम येणारे चांगो शिंदे आज ते सहा डिसेंबर रोजी दोन हजार निर्वतल्यानंतर त्यांचा जो नामकरणाचा ठराव आहे तो गेली दहा वर्ष प्रलंबित आहे. मी अनेक प्रशासनाच्या अधिकाऱ्यांबरोबर विषय झाला, आयुक्तांबरोबर दहा एप्रिलला चोवीस दहा एप्रिल दोन हजार पंचवीसला मिटिंग झाली की मी ते म्हणाले मी आम्ही तो ठराव देतो करून, परंतु प्रशासनातील काही अधिकारी कुठलेही सहकार्य करत नाही. ते बोलले लोकल बॉडी आल्याशिवाय मुद्दा का टेक्निकल मुद्दा काय घडला, त्यांनी लोकल बॉडी आल्याशिवाय ठराव करता येत नाही. मग हे जे काही नामांतरण चाललेलं आहे चौकाचं, हे नियमबाह्य नाही का? गेले तीन वर्ष महापालिका प्रशासन प्रशासक म्हणून राबवते, लोकल बॉडी नाही, लोकल महासभा नाही, कुठलं काय जनरल महासभा नाही, मग हे विषय कसे मंजूर होतात हा माझा सवाल आहे. त्यामुळे जर महानगरपालिकेने तातडीने हे चौकाचे नामकरण रद्द केले नाही तर रविंद्र शिंदे गणपतीनंतर दहा दिवसाने ठाणे महानगरपालिकेकडे बेमुदत उपोषण करणार. जोपर्यंत ठराव मिळत नाही चांगो शिंदेच्या नामकरणाचा तोपर्यंत बेमुदत उपोषण राहील, हे माझं आव्हान आहे ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासनाला. धन्यवाद.